व्हेरी गुड इव्हनिंग दिस इज आशुतोष अशोक कुमार त्रिपाठी नॅशनल वर्किंग प्रेसिडेंट फॉर अँटी करप्शन इंटरेस्ट कमिटी मी आम्ही लोक इकडे आज सर्व एकत्रित झालो आहे कारण की आमच्याकडे एक कंप्लेन काही तिकडे कोपरी कॉलनीचे काही लोक रहिवासी आहेत तिथे आम्हाला कंप्लेन एक दिले होते की तिकडे काही क्रॅकर्स जे फटाकेचे दुकान आहे त्यांनी जे गोडाउन बनवलं आहे ते रेसिडेन्समध्ये बनवलं आहे काही लॉजमध्ये बनवलं आहे काही एक बेकरी आहे त्याचा पाठीमागे जागा आहे तिकडे त्यांनी हे ठेवलं आहे ते आम्हाला थोडासा हे वाटलं थोडासा म्हणजे काय असं असू शकत नाही तर आम्ही आमची जी टीम आहे ठाण्याची तर त्यांना आम्ही बोललो की तुम्ही जाऊन जरा तिकडे चौकशी करून या इट शुड नॉट बी मिस बिहेव लाईक एथिंग ते खरोखर तिकडे गेले आणि ते तिकडे बघितलं त्यांनी की बाबा जे क्रॅकर्स आहे ते लॉज लॉजमध्ये आहे काही रेसिडेन्सी एरिया मध्ये रूममध्ये ठेवलेलं आहे जिम मध्ये ठेवले आहे तर रिअली जेव्हा सरप्राईज की बाबा हे इकडे ठेवून आणि आपली प्रशासनला माहीत नाही म्हणून आपलं जे काम आहे ते प्रशासनला एक आपण सूचना देऊ शकतो की बाबा हे असं करू नका कारण की कॅन बी बश कारण की ते बालूज आहे आणि कुठे काही प्रॉब्लेम झाला तर तिथे रेसिडेन्सला खूप प्रॉब्लेम होणार आणि म्हणून आम्ही तिकडचे जे ट्रेडर्स आहेत त्यांना सर्वांना आम्ही लेटर दिलं की बाबा तुम्ही जे हे इलिगल आणि जे चायना माल आहे जे आपलं बँड आहे ते तुम्ही ठेवलं ते लगेच तुम्ही तिकडून काढा आणि मध्ये आणि जे लॉजमध्ये आणि जिममध्ये तुम्ही जे स्टोरेज केलंय ते तुम्ही करू नका आम्ही त्याला लेटर देऊन आलो आहे दे सॅमेंट साहेब पोलीस स्टेशनवर पण लेटर दिलं तर पोलिसवाले आम्हाला खूप सहकार्य केले ते कोपरी पोलिस बोलतोय सर तुम्ही खरोखर खूप चांगलं काम करताय तुम्ही त्यांच्यावरती कारवाई करा आम्ही तुमच्या सोबत आहे जे पाहिजे ते आम्ही तुम्हाला करू शकतो पण त्यानंतर आम्ही बघितलं की तिथे काय कारवाई झाली नाही पण आपल्याला म्युन्सिपल कॉर्पोरेशन कारण की याच्यामध्ये जे लायसन्स जे दे देतात दे। म्युन्सिपल कॉम्पिल त्यांना आम्ही मेल केलं पोलीस कमिशनर ऑलरेडी दे आर इन टू दी एजन्सी त्यांना पण मेल केलं आहे आणि फायरला आम्ही डिपार्टमेंटला आम्ही मेल केलं की कधी काही होऊ शकतं हे तर आपली सूचना देणं आपलं काम होतं की तिकडे या प्रकारे असं इलिगल इल, ऍक्टिव्हिटी इल, इल चालू आहे तिकडे म्हणून आपण त्या सर्वांना आम्ही मेल करून सूचित केलं आणि आजपर्यंत असं वाटलं ना मला की तिकडे काही असं कोणी जाऊन तिकडे म्हणजे बंद केलं आहे सध्या तरी तुम्ही कधी जात किडे तिथे तुम्ही याला माल मालगिडे भेटणार आहे आणि आम्ही म्हणजे एस बिंग अ रेसिडेंट अँड बिंग अ इंडियन सिव्हिलियन असं वाटतं की हे जे आहे इन लिगल जे होत आहे ते बंद केले पाहिजे प्रशासननी प्रशासननी याच्यावरती कारवाई घेतली पाहिजे आणि रेसिडेन्समध्ये जिथे खूप जास्त रेसिडेन्स आहे तिथे खूप गर्दी आहे गोळा आहे तिकडे यांना फटाक्याचं दुकान न लावण्याचा यांना परवानगी नाही दिलं पाहिजे काही मैदान ठेवा कुठेतरी मोठा तिकडे ते फटाका लावावा कारण की काही होऊ शकतं होत्या म्हणून मी प्रशासनला हे अनुरोध करतो की त्यांनी याच्यावर सख्त कारवाई करावी आणि आम्ही जे लेटर्स लिहिलं आहे आम्ही जे मेल केलं आहे त्यांना हे मेलची कॉपी तुम्हाला आम्ही दाखवतोय की हे मेल जे आहे ते आम्ही म्युन्सिपल कॉर्पोरेशन पोलीस कमिशनर आणि फायर ब्रिगेड त्या सर्वांना आम्ही हे मेल केलं आहे आणि जे लेटर्स आम्ही कोपरी पोलीस स्टेशन आणि जे ट्रेडर्स आम्ही लेटर्स दिले ते पण लेटर्स आम्ही याच्यावरती अटॅच केलेला आहे की जे पण काम केलंय ते आम्ही यांना सर्वांना सूचित केलं की असं जर होतंय तर मी प्रशासकीय एवढा बोलतो की भाई तुम्ही याच्यावरती कारवाई करावा आणि तुम्ही लक्ष द्यावं बस आमचं हेच बोलणं आहे थँक्यू थँक्यू सो मच थँक्यू व्हेरी मच नमस्कार मी शेया तटकरे भारतीय भ्रष्टाचार निवारण संस्थेची महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष महिला विंची आहे आणि दिवाळीचा सण हा साजरा करण्यासाठी आहे हा सुरक्षिततेचा सण आहे आणि या सुरक्षिततेच्या सणासाठी आपण आनंदाने साजरा करायचा असतो परंतु अनेक ठिकाणी आज जे काही चालले आहे आज जे फटाक्यांचे बिझनेस करतायत आज आमच्या ठाण्यामध्ये कोपरीमध्ये फटाक्यांचा बिझनेस करतायत बिझनेससाठी कोणाला नाही म्हणत नाही आम्ही परंतु जे तुम्हाला अधिकृत आहे तुम्हाला जे लायसन्स दिले त्याप्रमाणे तुम्ही ते केलं तर आम्हाला त्याच्यावर नाही म्हणायचं नाहीये परंतु तुम्ही जे काही करत आहात आज माझ्याकडे अनेक नागरिकांच्या इतरांच्या कंप्लेंट्स कम, आल्या आहेत आणि त्या कंप्लेंट्स मध्ये अशा आहेत की रेसिडेन्शियल एरियामध्ये या लोकांनी साठा करून ठेवलेला आहे लॉजेस मध्ये साठा करून ठेवलेला आहे जिम जिम जे जी व्यायामाचे ठिकाण आहे जिथे माणसाला निरोगी राहण्यासाठी माणसं जातात अशा ठिकाणी फटाक्यांचा साठा करून ठेवलेला आहे जिथे बेकरी प्रोडक्ट्स बनले जातात जिथे फायर आहे ऑलरेडी तिकडे त्या बेकरीच्या बॅक बॅकसाईडला तुमचं जर तुम्ही साठा करून ठेवत असाल तर हे आपण कोणाशी खेळतो आपण नागरिकांशी खेळतो आपण जनतेशी खेळतो आज जो धंदा तुमचा उभा राहतोय त्या नागरिकांच्या खेळा दिवाळीच्या सणासाठी तुम्ही त्यांच्यासाठी खेळता कसं आज तुम्हाला हे कळलं पाहिजे की तुम्हाला जे लायसन दिले तुमच्या दुकानात ठेवण्यासाठी तुम्हाला जी परमिशन आहे त्या परमिशनवर तेवढाच माल तुम्हाला ठेवण्याची सोय केलेली आहे अतिरिक्त माल तुम्ही सुरक्षित ठिकाणी ठेवायला हवा ना की तुम्ही अशा ठिकाणी ठेवायला हवा जिथे नागरिकांना त्याचा त्रास होईल यासाठी मी भारतीय भ्रष्टाचार निवारण संस्थेच्या आमच्या सिनियर सर जे आहेत आशुष त्रिपाठी सर वेनंद सर राकेश सर यांच्याकडे मी विनंती केली की हा जो काही गैरव्यवहार चाललेला आहे हा जो गैरव्यव प्रकार चालू आहे त्या प्रकाराला आपल्याला आळा घालायला पाहिजे त्यासाठी आम्ही कंप्लेंट दिली आणि त्यानंतर आम्ही आमचं प्रोसिजर केलं त्यानंतर आम्ही जी दहा व्हेंडर्स आहेत ह्या दहा व्हेंडर्सना आम्ही लेटर्स दिलेले आहेत आठ दिवसापूर्वी अकरा तारीखला आम्ही लेटर्स दिलेले आहेत तुम्ही पाहू शकता ह्याच्यामध्ये दहा जणांना आम्ही लेटर्स दिलेले आहेत आज फटाक्यांचा बिझनेस करण्यासाठी ना आम्ही नाही म्हणत नाहीये त्यांना परंतु ह्या दहा व्हेंडर्सना आम्ही अकरा तारीखला लेटर दिलेला आहे आणि या लेटरवरनं आम्ही पोलीस स्टेशन मध्ये दे त्याची कॉपी को, आम्ही कोबरी पोलीस स्टेशनला सुद्धा आम्ही कॉपी दिलेली आहे त्याची ही रिसिव्हिंग कॉपी आहे आणि त्यांनी आम्हाला हे सांगितलं की तुम्ही याच्यावर कारवाई करा मॅडम अनधिकृत खूप काही होत आहे त्यामुळे मला असं वाटतं की आता आपल्याला ह्या गोष्टी आणि अकरा तारीखला लेटर दिल्यानंतर गेले तीन दिवस आम्ही स्वतः याचा पाठपुरावा करतोय भारतीय भ्रष्टाचार निवारण संस्थेची आमची टीम गेले तीन दिवस आम्ही बघतोय तीन दिवस यांचे जे ट्रा ट्रान्सपोर्टचे कल्याण पासिंगचे उल्हासनगर वरनं येणारे लोड झालेले ट्रक टेम्पोज जे आहेत ते अक्षरशः लॉजच्या ठिकाणी उभे आहेत आणि तिकडे त्यांचा माल पूर्णपणे उतरत आहे आणि त्या लॉजमध्ये किंवा इतर अनेक ठिकाणी त्यांचा माल जो आहे माझ्याकडे काही फोटोज आहेत व्हिडिओज आहेत ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की त्याच्यामध्ये आहे की ह्या लोकांनी किती मालाचा साठा करून ठेवलेला हो आणि हे आपल्या जनतेसाठी असुरक्षित आहे आणि यासाठी ठाण्यामध्ये अनेक दिग्गज नेते आहेत नगरसेवक आहेत अनेक नेते मंडळी आहेत खासदार आमदार मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एवढी सगळी होऊन गेलेली दिग्गज लोक असताना हे जर गैरव्यवहार होत असतील तर ह्याला आळा घातला पाहिजे आणि यासाठी आम्ही ही ऍक्शन घेतलेली आहे आणि हे थांबलं पाहिजे जय हिंद जय महाराष्ट्र गुड डे जेंटलमेन आय एम संतोष डॉक्टर संतोष मेनन फ्रॉम दिजन्स कमिटी सिनियर व्हाइस प्रेसिडेंट नॅशनल लेवल फ्रॉम वी कंप्लेंट from our Madam Shriya Katkare who is the president of the Maharashtra Circle and she, the, as she, was, she complained to us about the illegal uh, cracker storage in a residential place called Kopri Colony, Thane East. I do not understand why the police commissioner or the other agencies like the Municipal Corporation, the Fire Brigade and many law-abiding agencies in connivance with the copri with the Poli Poli police is doing this job, allowing the illegal activities of selling firecrackers in Thane city. is it not dangerous for the people, the poor people who are living there? it is too dangerous for them because these are stored in illegal godowns where there are no permissions. there are a lot of containers standing there on the highways. if there is, there is a blast, what will happen? we have seen many a places where the factories at Shivkachi in Tamil Nadu, many people, hundreds and hundreds and thousands of people have died by the cracker blast. This can happen in Thane also. Are we doing this type of business and helping the illegal activities of the so-called cracker mafia? I just want the people to understand what about this nonsense going on in Thane. Many a times we had, I sent a letter also, we went to the police station at Kopri we met the second in command of uh, the crime in charge of the Kopri police station as a senior was not available. We complained to him. He said, No, we cannot do anything. You have to write to the Tane Municipal Corporation because Tane Municipal Corporation has given them the uh, authority to do it. You may please write a letter to them and if they write to us, we will go. Is it so? Please let us know so that we can write to the top agencies and the Home Ministry in Delhi. And take necessary appropriate actions on the illegal activities going on in Thane as far as crackers are concerned. I have seen that the customs has already notified that these items, like big bombs and um, the other items, um, are not allowed as per the Government of India Gazette rules uh, in India. These are all Chinese made items mainly, which are stored illegally and sold to our people. What happens to the decibel level? The decibel level goes up and the carbon emission is too much because of this. we are not afraid of what is happening to the people of this country. small children are there, old people are there, people suffering from asthma, people suffering from major diseases is because of these crackers. are we really going to act or just turn a blind eye to this nonsense activities going on in thani? in mumbai, at least there is some restrictions because they conduct raids every now and then. But the police has given them a free hand to do whatever they like. The other day, the ACP came there and told them, oh, stop it, stop it, stop it. But they did not stop. That shows they are not afraid of the police because the reasons better known to the public why it happens. I don't want to elaborate. Our commissioner, police commissioner is a decent gentleman. Maybe he does not know what is happening under him. So I request the police commissioner to take cognizance of this and do the needful or it will be too late. Once, once, if there is a blast and it will be very catastrophic, but we have to answer God one day. Forget about the people, but God, we have to answer definitely. If this is not done, we can, we, we have to go further and complain to the higher authorities at the Delhi level and see what action has to be taken. Thank you.